काल नवरोबा गावाकडून आले होते आणि खास घेऊन आले कुंथलगिरीचा फेमस खवा एक किलो. त्यातून अर्धा किलो गुलाबजामुन केले आणि आता बाकीच्या खव्यापासून आपण बनवणार आहोत मऊ आणि खमंग अशी खव्याची पोळी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवली आहे गॅसवर. आता यामध्ये घालणार आहोत अर्धा किलो खवा. हा ताजा खवा आहे. आता ह्याला आपल्याला थोडंसं पातळ होईपर्यंत असंच दोन मिनिटभर परतवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा सैलसर होतो हा खवा. हे बघा, अशा प्रकारे आपला खवा थोडासा सैलसर झाला आणि थोडासा वाटलं पातळ झाला आहे आपला खवा. तर ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत साखर. अर्धा किलो खव्यासाठी पाऊण वाटी साखर खूप होते. जर आपण जास्त साखर घातली तर हा खवा पातळ होईल आणि पोळ्यासुद्धा बनणार नाहीत. त्यासाठी आपल्याला बरोबर प्रमाणामध्ये साखर घ्यावी लागते. आता हे बघा, अशा प्रकारे साखर घातल्यानंतर आपल्याला सतत दोन ते तीन मिनिट असं परतत राहायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर पूर्ण साखर विरघळली की हा खवा असा पूर्णपणे पातळ होतो. हे बघा, अशा प्रकारे आपला खवा पूर्ण पातळ झालेला आहे. आता आपल्याला अजून चार पाच मिनिट ह्याला असंच परतत राहायचं आहे. जोपर्यंत याचा थोडासा घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत आपण ह्याला खव्याला असंच परतत राहणार आहोत. सारखं आपल्याला कड कडची चालू ठेवायची आहे, कारण तर हा खवा कधीही जो कढई आहे ना त्याच्या बुडाला लागू शकतो, म्हणून आपल्याला सारखं असं दोन दोन मिनिट परतत राहायचं आहे. हे बघा, आता सध्या थोडासा पातळ वाटतोय, पण थोडा अर्धा तास ठेवल्यानंतर हा खवा पूर्णपणे सेट होईल आपला पोळ्या करण्यासाठी. आता गॅस बंद करून ठेवूया. हे बघा, अशा प्रकारे आपला खवा हा रेडी झालेला आहे पोळ्यासाठी. आता असंच आपण ह्याला ठेवून देणार आहोत. इथे मी कणिक मळून घेतलं होतं अगोदरच. आपल्याला कणिक हे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही मळायचं आहे. जसं आपण पुरणपोळीला मळतो तसं आपल्याला एवढं पातळ पीठ मळायचं नाही आहे, थोडंसं मीडियम आकारामध्येच ठेवायचं आहे. हे बघा, आपला खवासुद्धा सेट झालेला आहे. आता याचा असा पेढा बनवून घेऊन पोळीमध्ये असं घालणार आहोत पुरणपोळीसारखं, आणि अशा प्रकारे आपल्याला पोळी बंद करून घ्यायचा आहे. आणि वरचा जो भाग असतो थोडासा काढून घ्यायचा आहे आणि बाजूला ठेवायचा, आणि हा जो भाग आहे अशा प्रकारे दाबायचा आणि ह्याला असं पिठामध्ये थोडंसं घ्यायचं पीठ आणि अशा प्रकारे दाबून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी फुटणारही नाही आणि चिकट वगैरे होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे, जास्त दाब देऊन लाटायची नाहीये. अशा प्रकारे हलक्या हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, आपली पोळी ही तयार झालेली आहे. पातळ मस्त आपली पोळी तयार झालेली आहे. आता याला भाजायला घेऊयात.
हे बघा, मस्त आपली पोळी तयार झाली आहे. आता याला तव्यावर घातल्यानंतर एक मिनिट भरानंतर आपल्याला परतायचं आहे. हे बघा, आपली पोळी ही फुटलेलीही नाही आहे आणि अजिबात चिकटसुद्धा झालेली नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. हे बघा, आपली पोळी मस्त फुगत आहे. हे बघा, आता आपण ह्याला तूप किंवा तेल तुम्ही तुम्हाला जे आवडतं तुम्ही याला लावू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला थोडंसं ह्यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायची खरपूस होईपर्यंत. बघा, आपल्या एक एक करून सगळ्या पोळ्या अशा तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.